नमस्कार, RK मालवणच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कित्येक दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येतो आहे. बरेच दिवस व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा वेळ नव्हता उपलब्ध. आज हे एक नवीन मॉडेल मॅकॉयमध्ये आलं आहे आणि अतिशय आकर्षक असं मॉडेल आल्यामुळे आज ठरवलं की म्हटलं याचा एक व्हिडिओ बनवून हा पोस्ट करायचा. तर ॲक्च्युली आजचा जो व्हिडिओ बनवतो आहे आपण तो मॅकॉयचा ऑरा या मिक्सरबद्दल. Mccoy म्हटलं की ते होम अप्लायन्सेसमध्ये प्रसिद्ध आहेत. ॲक्च्युली त्यांचे मोटर्स किंवा त्यांचे फॅन्स, त्यांच्या वॉशिंग मशीन ह्या खूप प्रसिद्ध आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे. यामध्ये त्यांचे मोटर्स किंवा जे उपकरणे बनवली जाते ती स्वतःच्या फॅक्टरीमध्ये बनवली जातात. आणि त्यांच्या एका टॉवर फॅन पण मी आपल्याला दाखवलेत. थोडेसे थोडेसे मार्केटपेक्षा महाग आहेत, कारण याचं काय की हे प्युअर कॉपर मोटर वाइंडिंगमध्ये येतात. तसा हा आजचा जो मिक्सर आहे तो पण प्युअर कॉपर मोटर वाइंडिंगमध्ये येणार. 750 वॅटची मोटर येते आणि याला 2 वर्षे संपूर्ण मिक्सरला वॉरंटी आणि 5 वर्षाची मोटर वॉरंटी, ती देखील ऑन साईट. म्हणजे आपल्या कोणत्याही प्रॉब्लेमसाठी टेक्निशियन आपल्या घरी येणार आहे. यामध्ये संपूर्ण 2 वर्षाची वॉरंटी कवर होते मिक्सरसाठी आणि 5 वर्षाची मोटरसाठी. हा पिंक कलरमधला मिक्सर, अगदी पिंक कलर असल्यामुळे दिसायला पण अतिशय आकर्षक दिसतोय तो. म्हणजे आता बरेचसे मिक्सर आता व्हाईट कलरमध्ये असतात, पण हा एक पिंक कलरमधला मिक्सर हा. याला स्पीड कंट्रोलर आहे, 3 स्पीड कंट्रोलर आहे. यांचं एक वैशिष्ट्य आहे की यांची जी पॉट्स आहेत, म्हणजे जी त्यांच्यासोबत जी भांडी दिली आहेत ना, ती अतिशय हेवी आहेत. म्हणजे जर आपण प्रत्यक्ष येऊन पाहाल ना तर त्या मिक्सरच्या पॉटचा गेज आहे ना, स्टेनलेस स्टीलचा भांड्यांचा गेज, तो खूप हेवी आहे. म्हणजे असं तुम्हाला वाटणार नाही की इतर ब्रँडच्या तुलनेत हे खूप हेवी वाटत आहेत, म्हणजे ते लगेच लक्षात पण येईल. शिवाय त्यांचा युनिक शेप पण दिलेत मिक्सरच्या पॉटचे, दिसायला पण छान आहे. कॅप एक वाईन कलरमध्ये कॅप्स आहेत. एका एका पॉटचा ट्रान्सपरंट लीड आहे आणि ही तीन जार्स आहे. एक वेट ग्राइंडिंगसाठी, एक ड्राय ग्राइंडिंगसाठी आणि एक चटणी जार, अशा 3 टाईपची जार्स आहेत. हे पहा, हे आपल्या लक्षात पण येईल की ह्याचा जो गेज आहे मिक्सरच्या भांड्यांचा तो पण खूप चांगला आहे. ह्या मिक्सरसाठी एक स्कीम चालू आहे सध्या की आपण जर आपला जुना मिक्सर एक्सचेंज केला तर साधारण त्याला एक 800 रुपयापर्यंत एक्सचेंज व्हॅल्यू मिळणार आहे. म्हणजे सर्वाधिक एक्सचेंज व्हॅल्यू असलेला देत असलेला हा एक मिक्सर आहे. या मिक्सरची किंमत MRP येथे 5000च्या जवळपास आहे, पण तो आपल्याला मिळतो 4000ला. शिवाय त्याला आपण जुना मिक्सर एक्सचेंज केला तर त्याचे साधारण 800 रुपये कमी होऊन जात आहेत. म्हणजे साधारण हा मिक्सर आपल्याला 3200पर्यंत वगैरे मिळून जाईल किंवा आणखी पण आपल्याला काही स्कीम मिळून जातील. त्यासाठी आपल्याला डिरेक्टली कॉल करावा लागेल आम्हाला आणि आपला नंबर पण या स्क्रीनवर दिलेला आहे. म्हणजे जर काही स्कीम्स किंवा कॅशबॅक ऑफर्स वगैरे असतील तरी पण आपल्याला मिळून जातील. हा मिक्सर खरेदी करण्याचं याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर या मिक्सरला प्युअर कॉपर मोटर वापरलेली आहे आणि कॉपर मोटर जर असेल तर मिक्सर टिकण्याचा किंवा मिक्सर खूप वर्ष चालतात. हे कॉपर मोटरचं वैशिष्ट्य आहे. शिवाय तुम्हाला कंटिन्युअस रनिंगसाठी पण तो कंटिन्युअस वापरासाठी पण चांगला होतो.
आजचा व्हिडिओ हा खास करून गृहिणींसाठी होता, ज्यांचा उपकरणांची गृहोपयोगी उपकरणांशी जास्त संबंध येत असतो आणि त्या संदर्भात माहिती मिळावी हा आमचा एक प्रयत्न होता.
मोटर पण अधिक गरम होत नाही. कॉपर मोटर असेल तर लो व्होल्टेजला पण मोटर चालून जाते, मशीन चालते. आपल्याला इथे पाहायला मिळेल की आता हा मिक्सर आणि त्याचे पॉट्स प्रॉपर सेट करून ठेवलेले आहे.
पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे Mccoy टॉवर फॅन, जो हायस्पीड आहे आणि प्युअर कॉपर मोटर वाइंडिंगमध्ये आहे. याची वैशिष्ट्य काय, याची किंमत काय, याच्या संदर्भात सर्व माहिती आपल्याला या आपल्या चॅनलवर मिळून जाईल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.